नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्राचा महानिकाल होता आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीची हवा झाली आहे. महायुतीचे सर्वात जास्त उमेदवार आले. तर त्याचप्रकारे मीरा भाईंदर शहरात वन फोर्टी वन एकशे पंचेचाळीस मतदान त्याचप्रमाणे एकशे पंचेचाळीस विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार narendramehta यांना एक लाख चाळीस हजारपेक्षा जास्त मतं पडले आहेत. तसेच साठ हजारपेक्षा जास्त लीड त्यांना मिळाले. जी जिंकल्यानंतर ते सध्या या अ, मतदान केंद्रात आलेले आहेत प्रमाणपत्र घेण्यासाठी. त्यावेळी आम्ही त्यांच्याशी अ, संपर्क केला आणि त्यांच्याशी अ, चर्चा केली. अ, जो काही विजय आहे त्यांचा, त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया. जी तुम्हाला विजय भेटला त्याच्याबद्दल.
मी सर्व अ, सर्वप्रथम या शहराच्या नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारी व्यक्त करतो की आपण या ठिकाणी मला परत अ, एक निवडून दे- दिली आणि या शहराची सेवा करण्याची संधी दिली. आणि भारतीय जनता पक्ष, आमच्या नेत्यांचे, सर्व पक्षश्रेष्ठीचा सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी परत माझ्यावर एकदा विश्वास दाखवला आणि ही निवडणूक लढण्याची संधी दिली. मी आपले सर्व कार्यकर्त्यांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो, ज्यांनी या पाच वर्ष संघटनेला बळकट करून, मजबूत करून आज या रिंगणात उतरलो आणि आम्ही अ, विजय हासिल केला.
अपक्ष आमदार गीता जैन यांच्यावर वैयक्तिक टीका केली, ती वैयक्तिक टीका त्याच्यावर काहीच परिणाम झाला, त्याच्यावर काय सांगाल?
तेच व्यक्तिक नाही नाही, तेच व्यक्तिक टीका त्यांना भारी पडली, कारण की लोकांना विकास पाहिजे. तुम्ही कशासाठी निवडून येणार, काय करते ते पाहिजे. ते न करता, रोडमॅप न करता त्यांनी व्यक्तिगत टीका टिप्पणी केली, तेच त्यांचं नुकसान असं आमचं मत आहे. आणि मी त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी, मी या शहरामध्ये विकासासाठी आलो आणि विकास आमचं एकमात्र लक्ष आहे.